नमस्कार. आज आपल्या बागेमध्ये कोणता कोणता भाजीपाला काढण्यासाठी येत आहे ते आपण पाहूया. आज आपण पालकाची भाजी खोडणार आहोत. हा गावरान पालक आहे आणि हा पालक लावून साधारणतः दोन महिने झालेले आहेत. या पालकाच्या बिया लावलेल्या होत्या. आत्तापर्यंत पालकाची भाजी मी काढलेली नाही आहे. आज पहिल्यांदाच पालकाची पाने खुडून घेत आहे. आपल्या बागेमध्ये कुंडीत किंवा जमिनीत जर पालक लावलेला असेल तर त्या पालकाची पाने खुडूनच घ्यायची. मुळासहित पालकाची रोपे अजिबात उपटायची नाहीत. मुळासहित जर रोपे उपटली तर आपल्याला एकदाच भाजी मिळते आणि जर पालक खुडून घेतला तर आपल्याला पुन्हा पुन्हा पालकाची भाजी मिळते. आज मी हा पालक खुडून घेणार आहे. पालक खुडल्यानंतर साधारणतः आठच दिवसांनी या रोपांना पुन्हा नवीन फुटवे येतात, पुन्हा पालकाची भाजी मिळते. हा गावरान पालक असून चवीला अतिशय चविष्ट आहे. बाजारातून भाजीसाठी पालक आणला होता, त्याची मुळं मी या तेलाच्या गॅलनमध्ये लावलेली आहेत. तर पहा किती छान भाजी आलेली आहे. आज ही भाजीसुद्धा मी खुडून घेणार आहे. या रोपांना कसे तुरे आलेले आहेत पहा आणि या तुऱ्यांनाच थोड्या दिवसानंतर बी येणार. घरच्या घरी आपण अशा प्रकारे पालकाचं बी अगदी सहजरित्या तयार करू शकतो. या पालकाची सुद्धा सर्व पानं मी काढून घेतलेली आहेत. रोपं मुळासहित उपटलेले नाहीत. पुढील आठ दहा दिवसामध्ये पुन्हा ही भाजी तयार होईल. आज भाजीसाठी एवढा पालक काढलेला आहे. याशिवाय आपल्या बागेमध्ये आणखीन कोणत्या कोणत्या भाज्या निघत आहेत ते पाहूया. चटणीसाठी हिरवे टोमॅटोसुद्धा मी काढत आहे. लाल झालेले टोमॅटो आमटीसाठी काढून घेत आहे. अजून हे टोमॅटो आहेत, हे पुढच्या वेळेस काढेन, आता एवढे संपणार नाही.
हा पुदिना पण किती छान आलाय बघा. नुसत्या दोन चार काड्या लावल्या होत्या तरी फुटलाय. टोमॅटोच्या चटणीसाठी लसणाची पात काढून घेत आहे. म्हणजे लसणाऐवजी पातीचा वापर केला तरीसुद्धा चालतो. हे पातसुद्धा मी खोडूनच घेणार आहे, म्हणजे नंतर फुटवे येतात. अजूनही चेरी टोमॅटो भरपूर लागलेले आहेत, त्याचा अजून बहर संपलेला नाही, पण मी आज काढणार नाही. एकदम सगळ्या भाज्या काढून सुकून जातात, त्यापेक्षा रोजच्या रोज ताज्या ताज्या काढलेल्या बऱ्या. किती शेंगा आल्यात. या प्रत्येक शेंगांमध्ये दाणे भरलेले आहेत. बागेत आलेल्या सर्व या शेंगा काढून मी एकत्र घेणार आहे आणि त्याची मोहरी तयार करणार आहे. या अशा दोन चार भेंड्या आल्या आहेत, त्या पण काढून घेणार आहे मी आता. आत्ताशी सुरुवात झालेली आहे भेंड्या यायला. ह्या आता काढायला आलेल्या आहेत. जर ह्या नाही काढल्या तर मग लगेच निबर होऊन जातात, म्हणून काढणं आवश्यक आहे. अशा काढून घेतल्या. वडीचा आळू पण आलेला आहे काढायला, पण आता तो दोन चार दिवसात काढेन. आज बागेत एवढ्याच भाज्या काढल्या. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.